नमस्कार मंडळी. पावसाच्या रिमझिम धारा, मातीचा सुगंध आणि हिरवीगार सृष्टी, नुसतं आठवलं तरी मन कसं शांत आणि प्रसन्न होतं, नाही का? हाच तो श्रावण महिना, जो निसर्गाला आणि आपल्या मनालाही नवचैतन्य देतो. मंदिरं घंटानादांनी दुमदुमतात, घराघरात सणांची लगबग सुरू होते आणि प्रत्येक जीव शिवजीला शरण जातो. श्रावण म्हणजे फक्त पावसाळा नाही, तर तो आहे श्रद्धा, संस्कृती आणि निसर्गाच्या अद्भुत मिलावाचा एक अविस्मरणीय काळ. चला, या पवित्र महिन्यात आपण निसर्गाच्या कुशीत विसावूया, भक्तीच्या रंगात रंगून जाऊया आणि आपल्या परंपरांचा अनुभव घेऊया. तुम्हाला माहीत आहे का श्रावण महिना एवढा खास का आहे? किंवा श्रावण म्हणजे नेमकं काय? आणि या महिन्यात शंकरजींचीच पूजा का केली जाते? सोमवारीच उपवास का करतात? श्रावण महिन्याचं महत्त्व एवढं का आहे? आणि श्रावण महिन्यात मांसाहार का करू नये? चला, हे सगळं बघूया या व्हिडिओमध्ये. का आहे श्रावण महिना एवढा खास? श्रावण महिना म्हणजे भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि निसर्गस्नेही असा काळ. या महिन्याला खास बनवणारं सर्वात मोठं कारण म्हणजे निसर्गाचा आणि मानवाच्या आचारधर्माचा सुंदर संगम. पावसाळ्याच्या मधल्या टप्प्यावर येणारा श्रावण महिना म्हणजे निसर्गाचं पूर्ण रूपात फुलून येणं. शेतामध्ये हिरवळ पसरते, झाडं पानं नवसंजीवनी घेतात आणि आपल्या आयुष्याला एक नवा उत्साह मिळतो. या काळात अन्नधान्याची लागवड जोरात सुरू असते. म्हणूनच हा महिना आपल्या शेतीप्रधान संस्कृतीसाठी विशेष महत्त्वाचा आहे. श्रावणात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, नागपंचमी, कृष्ण जन्माष्टमी हे सगळे सण भावनिक, सामाजिक आणि आध्यात्मिक एकोपा वाढवणारे असतात. विशेष म्हणजे याच काळात उपवास, संयम, सात्विक आहार याला फार मोठं स्थान दिलं जातं. यामागे आरोग्यशास्त्रही आहे, कारण पावसात अन्न पचवण्याची ताकद कमी होते. त्यामुळे हलका आहार, उपवास याचा उपयोग शरीरशुद्धीसाठी होतो. श्रावण म्हणजे काय आणि श्रावण महिन्यात शंकरजींचीच पूजा का केली जाते? श्रावण महिना म्हणजे फक्त ऋतुचक्रातील एक टप्पा नाही, तर तो आहे मनशांती, भक्ती आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा पवित्र काळ. या काळात निसर्गाच्या कुशीत एक आगळं वेगळं शांत वातावरण तयार होतं. हिरवळ नाचत असते, आभाळ सदा चिंब भिजलेलं आणि मातीच्या सुगंधात मन रमून जातं. पण या निसर्ग सौंदर्याच्या पलीकडे एक आध्यात्मिक रहस्य दडलंय, ते म्हणजे श्रावणाचं खरं महत्त्व. श्रावण हा शब्द श्रवण या संस्कृत मुळातून आलाय, ज्याचा अर्थ ऐकणं.
या महिन्यात वेद, पुराण, कथा, भजन, नामस्मरण यांचं श्रवण, चिंतन आणि मनन केलं जातं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महिन्यात विशेषतः शंकर भगवानांचीच पूजा का केली जाते? याचं उत्तर आपल्याला समुद्र मंथनाच्या पौराणिक कथेत सापडतं. या मंथनातून जेव्हा हलाहल विष बाहेर पडलं, तेव्हा संपूर्ण सृष्टी संकटात आली. तेव्हा शिवजींनी ते विष पिऊन संपूर्ण ब्रह्मांडाचं रक्षण केलं. या त्यागामुळेच त्यांच्या कंठात निळेपणा आला, म्हणूनच त्यांना नीलकंठ म्हणतात. असं मानलं जातं की हे सगळं श्रावण महिन्यातच घडलं, म्हणूनच या काळात शंकराची आराधना अधिक प्रभावशाली मानली जाते. सोमवारीच उपवास का करतात? शंकरांची पूजा म्हटलं की सोमवारचा उल्लेख आलाच, पण अनेकांना प्रश्न पडतो, का फक्त सोमवार? का त्या दिवशीच उपवास केला जातो? त्यामागे गूढ पौराणिकता आणि साधेपणातलं सौंदर्य आहे. श्रद्धेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी शंकरांनी हलाहल विष पिऊन सृष्टीचं रक्षण केलं. ते त्यागाचं आणि संयमाचं प्रतीक ठरले आणि त्यांच्या त्या बलिदानाच्या स्मरणार्थ भक्तगण सोमवारी व्रत ठेवतात. उपवास म्हणजे केवळ उपाशी राहणं नव्हे, तर आपल्या शरीर आणि मनाचं शुद्धीकरण होतं. सोमवारी उपवास केल्याने मन अधिक स्थिर होतं आणि सात्विकता वाढते. शिवपूजेत वापरल्या जाणाऱ्या बेलपत्र, गंगाजळ, दूध हे सर्व थंडावा देणारे घटक आहेत, जे शिवाच्या शांत आणि गंभीर स्वरूपाशी जोडलेले आहे. या दिवशी उपवास करून शिवनामस्मरण, ध्यान, जप केल्याने असं मानलं जातं की मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात शांती आणि समाधान लाभतं. श्रावण महिन्याचं महत्त्व एवढं का आहे? श्रावण महिना म्हणजे भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र, शुद्ध आणि ऊर्जा देणारा काळ. हा महिना केवळ धार्मिक कारणांसाठीच नव्हे, तर आरोग्य, निसर्ग आणि समाजजीवनाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पावसाळ्याच्या मध्यावर येणारा श्रावण म्हणजे निसर्गाचं परिपक्व रूप. सृष्टीमध्ये नवसंजीवनी भरते, हिरवळ दाटते आणि पृथ्वीवर नवा उत्साह निर्माण होतो. या काळात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, त्यामुळे सात्विक आहार, उपवास, स्वच्छता आणि योगाभ्यासांना प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे आरोग्य टिकवण्यासाठी श्रावण ही योग्य वेळ असते. यासोबतच उपवास आणि पूजा यामुळे मानसिक स्थैर्य आणि भक्तिभाव वाढतो. श्रावणात येणारे सणही आपल्याला आपल्या परंपरा आणि नातेसंबंधांची जाणीव करून देतात. नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी हे सण नात्यांचं जतन करतात आणि सामाजिक ऐक्य वाढवतात. विशेष म्हणजे या महिन्यात शंकरजींची उपासना हे या कालखंडाचं केंद्रबिंदू असतं. समुद्रमंथनात विषपान केल्यामुळे त्यांनी सृष्टीचं रक्षण केलं आणि म्हणूनच त्यांच्या त्या त्यागाच्या आठवणीने संपूर्ण श्रावण महिना त्यांना समर्पित केला जातो.
एकंदरीत श्रावण महिना हा केवळ धार्मिक नव्हे, तर सांस्कृतिक, आरोग्यदायी आणि निसर्गाशी एकरूप होणारा आध्यात्मिक पर्वकाळ आहे, जो आपल्याला जगण्याची एक नवी दिशा दाखवतो. श्रावण महिन्यात मांसाहार का करू नये हे फक्त धार्मिक कारणासाठी नाही, तर त्यामागे वैज्ञानिक आणि आरोग्य दृष्टिकोनातून देखील महत्त्वपूर्ण कारणं आहेत. कमकुवत पचनशक्ती. श्रावण महिना हा पावसाळ्याचा मध्यबिंदू असतो. या काळात हवा दमट असते, त्यामुळे आपल्या शरीराची पचनशक्ती कमकुवत होते. मांसाहार पचायला जड असल्याने यावेळी तो टाळणं योग्य मानलं जातं. संसर्गाचा धोका. पावसामुळे नदी, तलाव, विहिरी यांमध्ये घाण साचते. त्यामुळे मासे, कोळंबी यांसारखे जलीय प्राणी संक्रमित होण्याची शक्यता वाढते. अशा वेळी मांसाहार सेवन केल्याने अन्नविषबाधा, जंतुसंसर्ग होण्याचा धोका वाढतो. आध्यात्मिक शुद्धता. श्रावण महिना हा शिवभक्ती, उपवास आणि सात्विकतेचा काळ मानला जातो. संयम, शुद्धता आणि मनाशांती यासाठी या महिन्यात मांसाहार वर्ज्य केला जातो. मांसाहार हा राजस तामस वृत्तीला चालना देतो, तर उपवास व सात्विक आहार हे मन शुद्ध आणि शांत ठेवतात. पर्यावरणाचा समतोल. पावसाळ्याच्या काळात अनेक प्राणी प्रजननाच्या प्रक्रियेत असतात. अशावेळी त्यांचा जीव न घेता त्यांना वाचवणं हा निसर्गाचा समतोल राखण्याचा एक संवेदनशील आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन आपल्या परंपरेतून आपल्याला शिकवला गेला आहे. म्हणूनच श्रावण महिन्यात मांसाहार टाळणं हे शरीरासाठी, मनासाठी आणि पर्यावरणासाठीही फायदेशीर मानलं जातं. हे केवळ परंपरेने चालत आलेलं नाही, तर त्यामागे आरोग्य, विज्ञान आणि संस्कृतीचा एक सुंदर मिलाप आहे. श्रावण महिना हा फक्त देवाची भक्ती करण्याचा काळ नाही, तर निसर्गाशी सुसंवाद साधण्याची आणि आपल्या शरीर आणि मनाची शुद्धी करण्याची संधी आहे. हजारो वर्षांपासून चालत आलेल्या या परंपरांमध्ये एक शास्त्रीय, सामाजिक आणि आध्यात्मिक आधार लपलेला आहे. म्हणूनच केवळ रूढी म्हणून नव्हे, तर समजून, जाणून आणि आत्मसात करून या महिन्याचं स्वागत करायला हवं. श्रावणातला प्रत्येक दिवस आपल्याला एक नवी सकारात्मकता आणि आंतरिक शांती देतो. फक्त त्याला मनापासून स्वीकारण्याची गरज आहे. जर ही माहिती तुमच्या मनाला भावली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुमचं मत नक्की शेअर करा आणि असेच मराठी संस्कृतीवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि शुभ श्रावण.